तर शेतकऱ्याला कुठल्या वाटा नीट नाही त्या किंवा कुठलं अनुदान नाही आणि आता ही जी सांगणार आहे देणार आहे ती की, ती तर काय असणार आश, हज्यात नाहीच पण आता हिथून मला कर्ज साध्या कधी भेटणार नाही आणि मला हिथून ले जेवण जगणं माझं हे झालेलं आहे आणि मी आता काय करावं हे मला समजत नाही आता मी हज्यापुढे कधी उबदार येईल हे काय मला सांगता येणार नाही का हज्यातच अजून डुबणार आहे मी ह्या हज्यातच शेती करून आणि कर्जमाफी तर निका आश्वासन आश्वासन देत राहिले कधीपासून की जसं सरकार हे निवडून आले तेव्हापासून आश्वासनच देत आहे पण कधी अजून माफ म्हणून काय केलं नाही असं शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी असं विनंती आहे मागील हो काही कालावधीपासून आपण पाहत आहोत सोलापूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ह्या संकटामध्ये शेतकरी गावकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे शेतकऱ्याची जी पिकं आहेत ती पूर्ण पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत जी काही उभी आहेत ती नासून गेलेली आहेत अतोना तशा प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे कमीत कमी एक वर्ष तरी शेतकऱ्याला ह्यातून उभारी मिळणार नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काय शेतकऱ्यांनी ज्या बँकांकडनं कर्ज घेतलेले आहे काही बँका आहेत काही वित्त कंपन्या आहेत तर अशा ज्या बँका आहेत त्या शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी तगादा लावत आहेत हे माझ्यासोबत एक शेतकरी आहे सेंट्रल त्यांचं आय बँकेचं कर्ज आहे ना शाखेचं तर यांच्यावर तर यांना सुद्धा कर्ज वसुलीसाठी तगादा लावलेला होता यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता परंतु आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या टीमने यांना आश्वासन दिलं एक आधार दिला की तुम्ही घाबरू नका तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी भांडायला भांडतो जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो विनंती करतो की शेतकरी अगोदर संकटामध्ये आहे या शेतकऱ्याला जीवनदान देण्याचं काम हे आपलं आहे जी कर्ज वसुली चालू केलेली आहे ती त्वरित थांबवावी कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष तरी त्यांना हप्ते वसुलीसाठी जबरदस्ती करू नये आणि त्यांची जी कर्ज आहेत ती सुद्धा माफ करावी अन्यथा जर कुठल्या शेतकऱ्याचा बळी गेला तर ह्यामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा हा सरकारवर दाखल केला जाईल आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने मोठ्या स्वरूप तीव्र अशा स्वरूपाचा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी सोलापूर साहेब यांना दिलेला आहे